नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. श्री दत्त साखर कारखाना पर्यावरण पूरक आणि प्रदूषण नियंत्रणासाठी अग्रेसर. प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर विभागाचे प्रादेशिक अधिकारी जयंत हजारे यांचं प्रतिपादन. श्री दत्त साखर कारखाना एक नैतिक जबाबदारी स्वीकारून नेहमीच प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी यशस्वी काम करीत आहे. झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरण वाचवा हे ब्रीदच कारखान्याने स्वीकारले. श्री दत्त कारखाना पर्यावरणपूरक आणि प्रदूषण नियंत्रणासाठी अग्रेसर आहे, असं प्रतिपादन प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर विभागाचे प्रादेशिक अधिकारी जयंत हजारे यांनी केलं. श्री दत्त साखर कारखाना कार्यस्थळावर कारखाना आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांच्या वतीनं साखर कारखान्यातील प्रदूषण नियंत्रण या विषयावर जिल्ह्यातील बावीस साखर कारखान्यांच्या पर्यावरण अभियंत्यांच्या एक दिवसीय शिबिरात ते बोलत होते. जयंत हजारे पुढे म्हणाले की कारखान्यामध्ये विविध प्रकल्पांद्वारे सांडपाणी, कारखान्यातील बाहेर पडणारे पाणी यावर प्रक्रिया करून प्रदूषण नियंत्रण केलं जातं. वेळोवेळी प्रयोगशाळेत तपासणी करून चांगल्या प्रकारे प्रक्रिया करून सांडपाणी व्यवस्थापन केलं जातं. सामाजिक बांधिलकी म्हणून शिरोळ पंचगंगा नदीपात्रातील जलपर्णी काढण्यासाठी प्रयत्न केला जातो. दरवर्षी गणेश मूर्ती आणि निर्माल्य विसर्जन करण्यासाठी जलकुंडाची व्यवस्था करून पाणी प्रदूषित होणार नाही याची दक्षता घेतली जाते. सहकार महर्षी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. उत्कृष्ट प्रदूषण नियंत्रणाचं काम केल्याबद्दल श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड, क्षेत्र अधिकारी अंकुश पाटील, रोहिदास मातकर, जयदीप कुंभार, सुशीलकुमार शिंदे तसेच व्ही एस आय पुण्याचे शास्त्रज्ञ अमोल देशमाने, कपिल उपाध्ये, मिटकॉनचे एकनाथ अल्हाट आणि सर्व साखर कारखान्यांचे पर्यावरण अधिकारी उपस्थित होते. या सर्वांचा कारखान्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. अधिकाऱ्यांनी प्रोजेक्टरद्वारेही विस्तृत माहिती दिली. वृक्षांना पाणी घालून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. पर्यावरण अधिकारी दीपा भंडारे यांनी कारखान्यातील पर्यावरणपूरक विविध प्रकल्पांची माहिती दिली. सूत्रसंचालन शेखर कलगी यांनी केलं. अधिकारी सुनील पाटील, दिग्विजय ढवळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.